महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक तो दिनांक 23/12/2025, म्हणजे काल निर्गमित झालेले परिपत्रक आहे 23 डिसेंबरला. त्याचा विषय बघा, संच मान्यता सन 2025-26 बाबत. आता संच मान्यता सन 2025-26 हे याची प्रोसेस अंतिम टप्प्यात आलेली आहे. आपण सर्व शाळांनी देखील युडायस प्लस वरील काम आता संपूर्ण केलेलं आहे. जवळजवळ युडायस प्लस वरील काम देखील पूर्ण झालेलं आहे. उपरोक्त विषयांकित प्रकरणी सन 2025च्या संच मान्यतेबाबत युडायस प्लस पोर्टलवर नोंद असलेली विद्यार्थी संख्या व आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेऊन सन 2025 ची संच मान्यता उपलब्ध करून देण्यासाठी सुधारित दिनांक निश्चित करण्याबाबत संदर्भ क्रमांक 2 अन्वये विनंती करण्यात आली आहे. बघा, तो दिनांक कोणता निश्चित करायचा, कोणत्या तारखेचे आपले विद्यार्थी वैध आधार वैध विद्यार्थी संख्या घ्यायची ते या ठिकाणी सांगितलेले बघा. सुधारित दिनांक निश्चित करण्याबाबत संदर्भ क्रमांक 2 अन्वये विनंती करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजीपर्यंतची, बघा ती तारीख निश्चित केलेली आहे त्यांनी, 20 ऑक्टोबर 2025 रोजीपर्यंतची युडायस प्लस पोर्टलवर नोंद असलेली विद्यार्थी संख्या विचारात घेऊन, बघा 20 ऑक्टोबर 2025 ची विद्यार्थी संख्या विचारात घेऊन त्यापैकी संच मान्यता करण्याच्या रन दिवसापर्यंतची आधार वैध विद्यार्थी संख्या शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी संच मान्यता निर्धारणासाठी विचारात घ्यावी. म्हणजे बघा, संच मान्यता ज्या दिवसापर्यंत ठरवतील, म्हणजे ज्या दिवशी ते पूर्ण होईल संच मान्यतेचं काम, त्या दिवसापर्यंतची आधारवैध विद्यार्थी संख्या विचारात घेतली जाणार असं या ठिकाणी साहेबांनी म्हटलेलं आहे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजेच आता मान्यता 2025-26 साठी 20 ऑक्टोबर 2025 रोजीपर्यंतच्या आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेतली जाणार आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.